दीर्घ श्वास घ्या. पाणी येऊ द्या भरपूर, डोळ्यातून पाणी येऊ द्या. आपोआप पाणी यायला लागणार नंतर. बंद करायला लागलाय काही जण, पापणी बंद करू नका, उघडझाप करायची नाही. हा, हळूवार आता सर्वांनी थोडं डोळ्यावर मालिश करा बोटाने, हे पहा ह्या पद्धतीनं. तर आज आपण आनंदाई शनिवारमध्ये त्राटक हा डोळ्यांचा आसनाचा प्रकार पाहिला. डोळ्यांना एक विशिष्ट बैठक दिली आणि या कार्यक्रमामध्ये आपल्या गावातील पालक, मला अजून नावं <laughs> पाठ नाहीत तरी पण एका चांगल्या कार्यक्रमात आपण काही क्षण मुलांच्या सोबत घालवलात, मुलांनाही बरं वाटलं, तुम्हालाही मनाला निश्चितच आनंद झाला. तर अशा ह्या कार्यक्रमातून नेहमी तुम्ही सहभागी व्हा. या प्रकारचे बरेच कार्यक्रम आपण वेळोवेळी आयोजित शाळेचे होत असतात. तर आजच्या आनंदाई शनिवारमध्ये उपस्थित राहिलेल्या पालकांचं तुम्ही जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा.